नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण भारताचा इतिहास यावर काही महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत, जे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचं. कोणताही बोरिंग प्रश्न यामध्ये आपण कव्हर केलेला नाही. सर्व प्रश्न IMP आणि मजेशीर प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. IMP आहे बघा, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. प्रश्न पहिला विचारण्यात आलेला आहे, खालीलपैकी कोणते स्थान 1917च्या गांधीजींच्या सत्याग्रहाशी संबंधित आहे? प्रश्न काय आहे? 1917च्या गांधीजींच्या सत्याग्रहाशी संबंधित स्थान कोणते आहे? तर लक्षात असू द्या, 1917ला कोणता सत्याग्रह झाला होता? तर ते होतं बघा चंपारण्य सत्याग्रह. चंपारण्य सत्याग्रह हे 1917 साली झालं होतं, जे गांधीजींच्या नेतृत्वामध्ये बघा झालं होतं. किंवा 1917 म्हणजे स्थान कोणतं आहे? चंपारण्य या ठिकाणी ते सत्याग्रह झालं होतं. कशाशी संबंधित होतं? तर शेतकऱ्यांशी. लक्षात असू द्या, शेतकऱ्यांसाठीचा तो उठाव होता जो 1917 साली झाला होता, चंपारण्य सत्याग्रह. 1915 साली किंवा 1915 साली बघा महात्मा गांधीजी हे दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर त्यांचा हा पहिला उठाव होता. हा प्रश्न विचारण्यात आला बघा, दक्षिण आफ्रिकेतून गांधीजी परतल्यानंतर त्यांनी पहिला उठाव कोणता केला होता? तर लक्षात असू द्या, चंपारण्य सत्याग्रह हा त्यांचा पहिला उठाव होता 1915 साली दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर. लक्षात असू द्या, निळाशी संबंधित होता. नीळ नीळ झालं एवढे क्लिअर? शेतकऱ्यांशी संबंधित होता हे लक्षात ठेवलं तरी चालेल, आपल्याला कळून जाईल. प्रश्न दुसरा विचारला आहे, लाला लजपत राय यांनी स्थापन केलेले वंदे मातरम हे एक डॅश डॅश आहे. आता लाला लजपत राय यांनी स्थापन केलेले वंदे मातरम, एक प्रश्न इथे कव्हर झाला. तर वंदे मातरम हे कोणी स्थापन केले होते? लाला लजपत राय यांनी केले होते. तर ते डॅश डॅश होते. आता ते कोणते दैनिक होते? तर लक्षात असू द्या, पर्याय ब उर्दू दैनिक होते. लक्षात असू द्या, उर्दू दैनिक होते लाला लजपत राय यांनी स्थापन केलेले वंदे मातरम हे उर्दू दैनिक. त्यानंतर त्यांचंच एक the people हे देखील लक्षात ठेवायचं आहे, जे साप्ताहिक होतं. The people हे साप्ताहिक होतं आणि वंदे मातरम हे उर्दू दैनिक होतं, हे लक्षात असू द्या. पुढचा तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण 1857च्या उठावाशी संबंधित नव्हते? जो काही धर्मादाय आयुक्तालय भरती झाली बघा, तर त्यामध्ये या 1857वर प्रत्येक परीक्षेमध्ये 2 ते 3 प्रश्न हे हमखास विचारले जात होते. असा IMP topic आहे बघा 1857चा उठाव, ज्याला आपण भारताचे पहिले स्वातंत्र्य युद्ध म्हटलं जातं, ज्याच्यावर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पुस्तक देखील आहे बघा, 1857चे स्वातंत्र्य समर. हे जे काय पुस्तक आहे बघा, तर ते 1857च्या उठावाशी संबंधित आहे, त्यावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. तर हा महत्त्वपूर्ण 1857चा उठाव आहे बघा आणि या संबंधित खालीलपैकी कोण नाहीत असा प्रश्न विचारलेला आहे. तर याचं उत्तर आपल्याला यायला हवं. तर पर्याय अ भगतसिंह. भगतसिंह हे बघा 1857च्या उठावाशी संबंधित नव्हते. कुंवरसिंह, बेगम हजरत महल, मंगल पांडे हे जे काही तिन्ही आहेत बघा, तर तिन्ही देखील 1857च्या उठावाशी संबंधित होते, परंतु भगतसिंह हे 1857च्या उठावाशी संबंधित नव्हते. चौथा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले डॅश होते. तर कोण काय होते स्वतंत्र भारताचे पहिले? तर ते होते बघा कायदा मंत्री. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. लक्षात असू द्या, कायदा मंत्री. त्यांनी हिंदू कोड बिल हा 1948 साली भारतीय संविधान सभेत बघा सादर केला होता, किंवा 1948 साली हिंदू कोड बिल हा त्यांनी सादर केला होता. त्यानंतर 1949 साली त्यांनी हिंदू कोड बिल हा संसदेत सादर केला होता, किंवा संसदेत 1949ला संसदेत आणि 1948ला संविधान सभेत, दोन्ही लक्षात ठेवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताला भेट देणारे पहिले रशियन पंतप्रधान खालीलपैकी कोण होते? तर स्वतंत्र भारताला भेट देणारे पहिले रशियन पंतप्रधान होते बघा पर्याय अ निकोलाई बुल्गानिन. निकोलाई बुल्गानिन यांनी 1955मध्ये बघा भेट दिली होती आणि भेट देणारे हे पहिले रशियन पंतप्रधान ठरले होते निकोलाई बुल्गानिन. लक्षात ठेवायचं आहे, निकोलाई बुल्गानिन. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता बघा तेव्हा कोण होते? क्लेमेंट एटली होते बघा. ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? क्लेमेंट एटली. जेव्हा भारत स्वतंत्र झाला होता, हा देखील प्रश्न भरपूर विचारण्यात आलेला आहे. खालीलपैकी कोणास आंध्र केसरी म्हणून ओळखले जाते? आंध्र केसरी. तर पर्याय क तंगुतुरी प्रकाशम पंथुलू. तंगुतुरी प्रकाशम पंथुलू यांना आंध्र केसरी म्हणून ओळखलं जातं. तर त्याचं कारण असं की 1928मध्ये जे काही सायमन कमिशन होतं बघा, तर त्या सायमन कमिशनला विरोध करताना दाखवलेल्या शौर्यामुळे बघा त्यांना ही पदवी मिळालेली आहे आंध्र केसरी. लक्षात ठेवायचं आहे, आंध्राचा सिंह देखील आपण म्हणू शकतो, आंध्राचा सिंह. तर आंध्राचा सिंह किंवा आंध्र केसरी म्हणून तंगुतुरी प्रकाशम पंथुलू यांना ओळखलं जातं. त्याचं कारण आपण पाहिलं आहे, 1928मध्ये जे काही सायमन कमिशन होते बघा, तर त्याला विरोध करताना दाखवलेल्या शौर्यामुळे त्यांना ही पदवी मिळालेली आहे. तसंच आंध्र प्रदेशचे जर पहिले मुख्यमंत्री आपण पाहिले तर ते होते बघा तंगुतुरी प्रकाशम पंथुलू.
पुढचा सातवा प्रश्न आहे, 1853मध्ये कोणत्या दोन स्थानकादरम्यान पहिल्या रेल्वेचे उद्घाटन हे करण्यात आले? तर 1853मध्ये पर्याय ब मुंबई, तेव्हा बॉम्बे होतं बघा, मुंबई ते ठाणे तेव्हाचं बॉम्बे. तर या दोन स्थानकादरम्यान बघा 1853मध्ये भारताची पहिली रेल्वे ही सुरू झाली होती. एकूण अंतर जर आपण पाहिलं तर 34, किती 34 किलोमीटर होतं आणि मैलमध्ये आपण पाहिलं तर 21 मैल होतं. दोघांवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. किती मैल चालली होती तर 21 मैल आणि किलोमीटर 34 किलोमीटर लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केव्हा केली होती? तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना ही बघा 1897 साली किंवा 1897 साली केली होती, लक्षात असू द्या. सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 साली केली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. 1875 साली कोणत्या समाजाची स्थापना ही करण्यात आली होती कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, सायलेंट व्हॅली आंदोलन. सायलेंट व्हॅली आंदोलन, शांती घाटी जरी आपण म्हटलं तरी चालेल. तर सायलेंट व्हॅली आंदोलन हे कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले होते? तर केरळ राज्यामध्ये सुरू करण्यात आले होते बघा, केरळ राज्यामध्ये पलक्कड जिल्हा, केरळमधील पलक्कड जिल्ह्यातील एक सदाहरित उष्णकटिबंधीय जंगल असलेल्या सायलेंट व्हॅलीचे संरक्षण करण्यासाठी बघा हे सायलेंट व्हॅली आंदोलन हे केरळ राज्यामध्ये उभारण्यात आलं होतं. IMP आहे केरळ राज्यामध्ये सायलेंट व्हॅली आंदोलन. पुढचा दहावा प्रश्न आहे, खालील कोणत्या व्हॉइसरॉयने 1882मध्ये हंटर कमिशनची नियुक्तीही केली होती? तर लॉर्ड रिपन, पर्याय क लॉर्ड रिपन यांनी बघा 1882 साली हंटर कमिशनची नियुक्ती ही केली होती. आणि त्यावेळी अध्यक्ष कोण होते हंटर कमिशनचे? तर बघा sir William Hunter, sir William Hunter हे बघा हंटर कमिशनचे त्यावेळी अध्यक्ष होते. पुढचा 11वा प्रश्न आहे, पहिल्या अँग्लो शीख युद्धावेळी भारताचा गव्हर्नर जनरल कोण होता? तर ब्रिटिश आणि शिखांमध्ये हे युद्ध झालं होतं बघा. आणि पहिल्या या अँग्लो शीख युद्धावेळी भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर लक्षात असू द्या लॉर्ड हार्डिंग, पर्याय ब लॉर्ड हार्डिंग हे पहिल्या अँग्लो शीख युद्धावेळी भारताचे गव्हर्नर जनरल होते. जर आपण कालावधी पाहिला तर 1845-46 या दरम्यान ते युद्ध झालं होतं बघा, शिखांचं पहिलं अँग्लो शीख युद्ध पहिलं जे 1845-46 दरम्यान झालं होतं. पुढचा 12वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण नायटिंगेल ऑफ इंडिया या नावाने प्रसिद्ध आहेत? तर पर्याय ड सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू ह्या बघा नायटिंगेल ऑफ इंडिया या नावाने प्रसिद्ध आहेत.
13वा प्रश्न आहे, पंडित मदन मोहन मालवीय हे कोणत्या नाऱ्यासाठी ते ओळखले जातात? तर बघा सत्यमेव जयते, सत्यमेव जयते या नाऱ्यासाठी पंडित मदन मोहन मालवीय हे बघा ओळखले जातात. पुढचा 14वा प्रश्न आहे, पिट्स इंडिया ॲक्ट खालीलपैकी कोणत्या वर्षी पारित करण्यात आला होता? तर पिट्स इंडिया ॲक्ट हा 1784मध्ये किंवा 1784मध्ये बघा पारित करण्यात आला होता. ब्रिटिश संसदेचा हा कायदा होता बघा, ब्रिटिश संसदेचा, लक्षात असू द्या, ब्रिटिश संसदेचा हा पिट्स इंडिया कायदा होता जो 1784 साली बघा लागू करण्यात आला होता. आता नाव जर आपण पाहिलं तर कोणाचे नाव देण्यात आले बघा, कशावरून देण्यात आलेलं आहे? तर ब्रिटनचे पंतप्रधान होते बघा William Pitt Younger, William Pitt the Younger यांच्या नावावरून या कायद्याला पिट्स इंडिया ॲक्ट असं नाव देण्यात आलेलं आहे. लक्षात असू द्या, ब्रिटनचे पंतप्रधान विल्यम पिट यंगर. 15वा प्रश्न आहे, 1907मध्ये काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आले होते? तर 1907मध्ये काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन हे सुरत या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते, ज्याचे अध्यक्ष होते रासबिहारी बोस. रासबिहारी बोस हे बघा 1907च्या सुरतचे अध्यक्ष होते, ज्यामध्ये बघा सुरत विभाजन झालं होतं. लक्षात असू द्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो कोणत्या अधिवेशनादरम्यान बघा सुरतचे विभाजन झालं होतं? तर 1907 सालच्या बघा सुरत अधिवेशनामध्ये बघा सुरतचं विभाजन झालं होतं. सुरत विभाजन म्हणून देखील याला ओळख निर्माण झाली, लक्षात असू द्या, सुरत विभाजन. यामध्ये काँग्रेसचे दोन भागात विभाजन झाले होते. काँग्रेसच्या दोन भागात विभाजन झालं होतं. एक होतं बघा जहाल गट आणि दुसरं झालं मवाळ गट, असे दोन गट पडले होते त्यावेळी. या 1907च्या काँग्रेस सुरतच्या अधिवेशनावेळी बघा काँग्रेसचे दोन गट हे पडले होते, जहाल आणि मवाळ. त्यामुळे बघा सुरत विभाजन म्हणून ओळखलं जातं 1907चं वार्षिक अधिवेशन, जे रासबिहारी बोस त्याचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे, गदर पार्टीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर गदर पार्टीची स्थापना ही 1913 साली करण्यात आली होती किंवा 1913 साली. आता स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती? सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी, सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी याची स्थापना ही करण्यात आली होती. 17वा प्रश्न आहे, जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर हे खालीलपैकी कोण आहेत? प्रश्न IMP आहे. तर जैन धर्मियांचे 24वे तीर्थंकर हे पर्याय क तीर्थंकर भगवान महावीर हे जैन धर्मियांचे 24वे बघा तीर्थंकर होते, 24वे. पहिले कोण होते? ऋषभदेव. ऋषभदेव हे बघा जैन धर्मियांचे पहिले तीर्थंकर होते. पार्श्वनाथ कितवे होते? पार्श्वनाथ, तर पार्श्वनाथ हे बघा 23वे होते. तीर्थंकर नामदेव हे 21वे होते. सर्व महत्त्वाचे आहेत, IMP आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. 18वा प्रश्न आहे, महाभाष्य हे डॅश यांनी लिहिले आहे. तर महाभाष्य हे बघा पतंजली, पर्याय अ पतंजली यांनी लिहिलेले आहे. महर्षी वेदव्यास यांनी काय लिहिलेलं आहे? तर महाभारत, महाभारत यांनी लिहिलेलं आहे. रामायण कोणी लिहिलेलं आहे? महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेलं आहे. आणि श्री सद्गुरुचरित्र, श्रीमद दासबोध आणि श्री मनाचे श्लोक हे जे काही तीन महत्त्वाचे आहेत बघा, तर हे समर्थ रामदास स्वामी यांनी बघा लिहिलेले आहे, जे परीक्षेमध्ये विचारले जातात. 19वा प्रश्न आहे, बुद्ध हे डॅश या छोट्या गणाशी संबंधित आहेत. तर ते बघा शाक्यगण. बुद्ध हे बघा शाक्य गणाशी संबंधित आहेत. कोणत्या? शाक्य गणाशी. पुढचा 20वा प्रश्न आहे, चंपा शहर हे कोणत्या महाजनपदाची राजधानी मानली जाते? तर चंपा हे शहर बघा अंग, पर्याय अ, पर्याय ब अंग महाजनपदाची राजधानी मानली जाते. चंपा हे शहर अंग महाजनपदाची राजधानी म्हणून बघा मानले जाते, लक्षात असू द्या. 21वा प्रश्न आहे, अंडाळ ह्या सुप्रसिद्ध महिला डॅश संतांपैकी एक होत्या. तर त्या बघा आळवार किंवा आलवार, आळवार किंवा आलवार दोन्ही एकच आहे बघा. परीक्षेमध्ये दोन वेगवेगळे शब्द विचारले जातात. तर अंडाळ ह्या सुप्रसिद्ध महिला आळवार किंवा आलवार संतांपैकी एक होत्या. पुढचा प्रश्न आहे, पंचशील करारावर सही झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? IMP प्रश्न येणार जे आहे. आता नुकतंच 2-3 दिवसापूर्वी कंबाईन झाली बघा, कंबाईन, तर त्यावेळी हा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न असा होता, 1954 साली किंवा 1954 साली प्रथमच भारताने आणि चीनने बघा या पंचशील करारावर सही केली होती. त्यावेळी पंतप्रधान कोण होते, दोन्ही देशाचे पंतप्रधान कोण होते असा प्रश्न बघा नुकतंच झालेल्या कंबाईनमध्ये विचारण्यात आला होता. ते आपण डिस्कशन केलेलं आहे, या ठिकाणी पुन्हा एकदा करूया. तर पंचशील करारावर सही झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते किंवा त्या करारावर सही कोणी केली होती असा प्रश्न जरी विचारला तर उत्तर तेच असणार आहे. तर लक्षात असू द्या, त्यावेळी बघा भारताचे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. तारीख सांगितल्यावर आपल्याला कळेल की 1954 साली भारताचे पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू होते आणि त्यांनीच या करारावर बघा सही केली होती, लक्षात असू द्या. प्रश्न तेव्हा विचारला काय होता, चीनचे देखील पंतप्रधान विचारले होते. तर चीनचे पंतप्रधान कोण होते? तर झाऊ एन लाई, झाऊ एन लाई हे चीनचे पंतप्रधान होते, ज्यांनी देखील सही केली होती. भारताचे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि चीनचे पंतप्रधान होते झाऊ एन लाई. आता उद्देश काय होता? तर दोन्ही देशांमधील संबंध आणि आंतरराष्ट्रीय संबंधांचे नियमन करणे हा यामागचा उद्देश होता, लक्षात असू द्या. सही केली होती नेहरू आणि झाऊ एन लाई यांनी. कोणत्या दोन देशात झाला होता? भारत आणि चीन यांच्यामध्ये झाला होता पंचशील करार 1954 साली. पुढचा 23वा प्रश्न आहे, असहकार चळवळ ही गांधीजींच्या नेतृत्वाखाली केव्हा सुरू झाली होती? तर असहकार चळवळ ही गांधीजींच्या नेतृत्वाखाली पर्याय ब 1920 साली झाली होती. केव्हा? 1920 साली. आता यामागचं कारण काय? तर जालियनवाला बाग हत्याकांड, त्यानंतर रौलेट कायदा, खिलाफत चळवळ आणि आर्थिक शोषण अशा चार महत्त्वपूर्ण कारणांमुळे बघा ही असहकार चळवळ ही गांधीजींच्या नेतृत्वामध्ये 1920 साली सुरू झाली होती. पुढचा आणि शेवटचा प्रश्न 24वा, हर्यक वंशाचा पहिला शासक हा कोण होता? तर हर्यक वंशाचा पहिला शासक हा पर्याय ड बिंबिसार होता. बघा बिंबिसार. मगध साम्राज्य, मगध साम्राज्य जे होतं बघा, तर या मगध साम्राज्याचा पहिला सम्राट जर आपण पाहिला तर तो बिंबिसार होता. बघा बिंबिसार. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे भारताच्या इतिहासाचे महत्त्वपूर्ण 24 प्रश्न आपण मजेशीर आणि गमतीशीर पद्धतीने कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आज आपण भाग पहिला अपलोड केलेला आहे. अशाच प्रकारे आपण महत्त्वाचे इतिहासाचे आणि भारताच्या भूगोलावर महत्त्वाचे पार्ट्स आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ते आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहिजेत, कारण IMP प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. येणाऱ्या भरतीसाठी ते उपयुक्त असणार आहेत. पुन्हा एकदा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. एक गोष्ट विसरायची नाही, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ लाईक देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.